सैराट या सिनेमाने मराठी सिनेसृष्टीत एक चांगलाच इतिहास रचलाय. 2016 साली आलेल्या या चित्रपटाने केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरातील प्रेक्षकांनाही वेड लावलं. या सिनेमाने तब्बल 100 कोटीपेक्षा जास्त कमाई केली. अर्ची आणि परशाची हृदयस्पर्श प्रेमकथा प्रेक्षकांना चांगलीच भावली होती. या सिनेमातील प्रत्येक पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. सल्याचं पात्र तुम्हाला आठवतं का? सल्या म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका अरबाज शेख. अरबाज शेख नुकताच चांगला चर्चेत आलाय, कारण की लवकरच अरबाज भोल्यावर चढणार आहेत. अरबाज शेख त्याची गर्लफ्रेंड सिमरनसोबत लग्नबंधनात अडकणार आहे. 2019पासून ते दोघं रिलेशनशिपमध्ये आहेत. सिमरन ही मूळची पुण्याची असल्याने अरबाजच्या यशाचा प्रवास तिने जवळून पाहिला आहे. ते दोघेही सोशल मीडियावर एकमेकांसोबतचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असतात. त्यांनी प्रेमाची कबुली उघडपणे दिली आहे. अरबाजला या सिनेमामुळे चांगलीच प्रसिद्धी मिळाली. सैराटनंतर अरबाजने संघर्ष योद्धा, जरांगे पाटील, मुसंडी, घर बंदूक बिर्याणी, झुंड, एकदम कडक अशा सिनेमामध्ये काम केलं होतं. तसेच अरबाजने स्वतःचा व्यवसाय देखील सुरू केला. काही महिन्यांपूर्वी त्याने सिंहगड इन्स्टिट्यूटजवळ बेक बडीज नावाने केक आणि कॅफे सुरू केले. त्यामुळे अरबाज आता त्याच्या गर्लफ्रेंड सिमरनसोबत लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. सो एकूणच ही बातमी ऐकून तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.